हाय, हॅलो, नमस्कार. मी ओमकार धुळप. तुम्ही पाहत आहात Dhagdhagthi mumbai. अर्थात जनतेच्या नायकासाठी लढणाऱ्या वृत्तपत्र व वृत्तवाहिनी Dhagdhagthi mumbai प्रस्तुत गणेश उत्सव व उत्सव मंडळावरती आधारित असा एकमेव मराठी पॉडकास्ट ज्याचं नाव आहे महाराष्ट्राचा गणेशोत्सव. आणि या पॉडकास्टमध्ये तुमचं सहर्ष स्वागत पुन्हा एकदा मी करतो. आणि मागच्या वर्षी आपण सानपाडाचा महाराजा या पॉडकास्ट केलेला होता या मंडळाचा आणि याही वर्षी आपण करणार आहोत, कारण याही वर्षी सुंदर असा देखावा या मंडळाने दरवर्षीप्रमाणे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आपल्यासोबत the voice of tennis आपल्यासोबत आपले दादा आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
<laughs>
दादा, तू या मंडळाचा कार्यकर्ताही आहेस आणि बऱ्याच ठिकाणी तू इव्हेंट्स करत असतोस, बऱ्याच ठिकाणी तू बिझी असतोस, पण आज तू सुट्टी काढून खास मंडळासाठी इथे उपस्थिती राहून तुझी जी काही भूमिका आहे ती निभावतोस, तर त्याबद्दल काय सांगशील?
आता मंडळासाठी वेळ काढलाय. सगळ्यात पहिल्यांदा तुला सांगेल, मंडळासाठी यासाठी वेळ काढला की मंडळ आपलं आहे, माझं मंडळ आहे.
बरोबर,
याच मंडळातून मोठा झालो, याच मंडळामध्ये मॅनेजमेंट काय असते ती शिकलो, याच मंडळामध्ये माईक हातामध्ये घेऊन सगळ्यांचं स्वागत करायचो, कम्युनिकेशन स्किल याच मंडळामध्ये शिकलो, इथूनच मी मोठा झालो.
शिकायला मिळेल.
तर आपण मंडळासाठी वेळ काढला ना, मंडळ नंतर आपल्यासाठी नक्की वेळ काढतं. या मी बोलतात ना, या शब्दाला मानतो, त्यासाठी मंडळासाठी वेळ काढलाय. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुझं मनापासून आभार व्यक्त करेल, Dhagdhagthi mumbai तुमचं मनापासून आभार व्यक्त करेल की तुम्ही आज मुंबईपासून अगदी चिंतामणीचा चिंचपोकळीच्या राजापासून अगदी नवी मुंबईपर्यंत तुम्ही येऊन पोहोचलात, या मंडळापर्यंत तुम्ही आलात. नवी मुंबईचा राजा, सानपाडाचा महाराजा, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सेक्टर 10 इथपर्यंत तुम्ही आलात. आमच्या मंडळाची कहाणी, आमच्या मंडळाच्या भावना, देखावा, या सगळ्या गोष्टी तुम्ही आज मी म्हणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचणार आहे. त्याच्या माध्यमातून हे महत्वाचं चॅनल आहे, तुमचं मनापासून आभार व्यक्त करेल.
तुमचं धन्यवाद.
<laughs>
तुमचं प्रेम Dhagdhagthi मुंबईवरती असं आहे ते कायम राहू द्यात.
नक्की नक्की.
माझा प्रश्न असा आहे की यंदाचा हा सुंदर असा देखावा आहे, या देखाव्याबद्दल काय सांगाल?
या देखाव्याबद्दल भाऊ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मला सांगायला आवडेल की हा देखावा प्रत्येक जण आल्यानंतर विचारतो कोण आहेत कोरिओग्राफर आणि कोणी देखावा, त्यांना वाटतं कोणतरी असेल मोठा मास्टर माइंड, एक मोठं नाव.
आर्ट डिपार्टमेंट वगैरे, हा
हा, असं काही नाही, आमच्याच मंडळातली मुलं आहेत, सगळी जबाबदारी हा मुकादम म्हणजे त्या जी 5-6 जण मुलं होती त्यांचा मुकादम.
कार्यकर्ते आहेत.
या गोष्टी आम्ही पहिल्यापर्यंत शिकत आलो. म्हणजे पहिलं होती पादड काका, म्हणजे तिथून मंडळ, त्यानंतर शशीभाऊ गायकवाड भाऊ ज्यांना आम्ही बोलतो, त्यानंतर सागर वारुंगसे. ही जी पिढी आहे ना, यंग पिढी, याच्यात बऱ्याच गोष्टी भाऊंकडून बऱ्याच गोष्टी शिकलो आम्ही. त्यानंतर आत्ता बऱ्याच गोष्टी तेव्हा सगळ्या गोष्टी शिकत असताना यांनी आज या वर्षी जबाबदारी घेतली, 26वं वर्ष आहे. आपण बाहेर नको ना देऊयात, आम्ही करून बघतो ना, आम्हीही शिकलोय, आमच्या डोक्यामध्ये माइंड आहे. आम्ही याआधी भरपूर विचार केला की मंडळासाठी आपण देखावा उभा करू. आम्ही रात्रंदिवस काम करतो. तुम्हाला सांगायला आवडेल, सकाळी कामावरती जायचं, संध्याकाळी यायचं, इथे काम करायचं, 7 वाजेपर्यंत इथे थांबायचं, पुन्हा घरी जाऊन आंघोळ करून 8 वाजताची ट्रेन पकडायची. या सगळ्या प्रवासामध्ये डोळ्याची पापणी न लावता हा सगळा देखावा उभा केलाय. हे स्वप्न होतं यांचं, हे स्वप्न होतं आमचं. खूप मेहनत घेतली आम्ही. बघून आहे ना आम्हाला वाटत होतं की कुठे हातभार लावू तुम्हाला, पण नाही, सगळ्या गोष्टी ऑन the mark. जे टाइम दिलं होतं, जी वेळ दिली होती, जी डेट दिली होती, या दिवसापर्यंत सगळं उभं राहणार, राहिलं उभं.
कम्प्लीट.
हॅट्स ऑफ त्या सगळ्यांना, खूप मस्त काम केलं आणि या सगळ्यांचे काम आहे.
आता थोडक्यातच तुम्ही एक कार्यकर्त्यांच्या गल्लोगल्ल्यांमध्ये आहात, तर मी लगेच तोच प्रश्न विचारेन तुम्हाला की मंडळाचे कार्यकर्ते त्यांची खूप मोठी भूमिका ही गणेशोत्सव मंडळाला प्रत्येक असते, कारण टीमवर्क शिवाय काहीच होऊ शकत नाही. तर मंडळातल्या म्हणजे खास करून आपल्या या मंडळातल्या कार्यकर्त्यांबद्दल काय सांगाल?
कार्यकर्ता, मी लहान होतो तेव्हापासून कार्यकर्ता आहे. मनीष दा वगैरे असे खूप तेव्हा मोठे होते, त्यांच्या बाजूला बसून आम्ही शिकायचो काय मंडळ. मंडळातला कार्यकर्ता प्रामाणिक असला ना, मंडळाचं नाव मोठं होतं. आणि मंडळातला कार्यकर्ता हा जर स्वतःचं मंडळ बोलून जर काम करत असेल ना, तर मंडळ कुठे ना कुठे पोहोचतं. या मंडळाचा कार्यकर्ता आहे ना, माझं मंडळ स्वतःचं मंडळ म्हणून काम करतो. म्हणजे त्याला जर कोणी विचारलं ना काय दिलंय तुला मंडळाने आणि काय तू सारखं सानपाड्याचं मंडळ मंडळ करतो, तो समोरच्याला बोलेल की स्वतःच्या मंडळाला माझं घर समजणारे कार्यकर्ते माझ्या मंडळामध्ये, तुला नाही समजणार मंडळाची भाषा.
बरोबर.
असे कार्यकर्ते तयार झालेत.
क्या बात है,
एवढे छोटे शाळेतून कॉलेजपासून काम करणारी मुलं येऊन झाडू मारतात. घरी मारला पण नसेल त्यांनी कधी, इथे येऊन झाडू मारण्यापासून कागद उचलण्यापासून सगळ्या गोष्टी त्यांचं घर आहे. आम्ही मंडप बोलतो पण मंडप नाही, हा आमचा बोलतात ना घर आहे, महाराजाचा महल आहे. कार्यकर्ते जब्बर आहेत मंडळाचे. एक पहिले 50 होते, 100 झाले, आता 150च्या आकड्यांमध्ये कार्यकर्ते आहेत. आणि त्यांचा वयाचा आकडा बघितला ना, सगळे 35च्या खाली आहेत, सगळे यंग टॅलेंट आहेत. आणि ते सळसळतं रक्त की माझ्या मंडळाचं नाव मोठं झालं पाहिजे, 100% देतात, रात्रीचा दिवस करतात. मजा येते कार्यकर्त्यांकडे बघून, आम्हाला मजा येते.
क्या बात है. माझा पुढचा प्रश्न असा असेल की इकडचा जो जिथले रहिवासी आहेत त्यांना हे मंडळ माहिती आहे, इथली मूर्ती माहिती आहे आणि हा जो चेहरा आहे हा तसाच आहे. म्हणजे मग ते मी नंतर तुमच्याकडे पुढचा प्रश्न तोच असणार आहे, परंतु माझा या आत्ताचा प्रश्न असा आहे की इकडचे जे रहिवासी आहेत प्रत्येकाला म्हणजे फक्त मंडळ माहिती आहे, पण मंडळामागचा इतिहास नाही माहिती की हे मंडळ कसं उभं राहिलं, मंडळाचा इतिहास काय आहे, किंवा अशी कुठली गोष्ट आहे का या आम्हाला खूप ऐकायला जाणून घ्यायला खूप आवडेल.
आहे आहे आहे. तू जी गोष्ट विचारलीस ना ती आहे बरोबर. मी मगाशी उल्लेख केला पादड काका.
गणपती पहिल्यांदा छोट्या जागेत बसायचा, जिथे आज मी बोलेल ना की तिथे काहीच नाही, एवढ्या छोट्या जागेत बसायचा. त्यानंतर शशीभाऊ गायकवाड साहेब आमच्यासोबत, ज्यांना आम्ही नेहमी आदरानं भाऊ बोलतो, भाऊ जोडले. त्यानंतर गणपती हा तिथे मध्ये रस्त्यावरती बसायचा. सरकारचे काही नियम आले, भाऊ सोबत सागर वारुंगसे आणि इतर सगळे, मी सगळ्यांची नावं घेतो, सागर अध्यक्ष म्हणून सगळ्यांची नावं घेतो, सगळं मंडळ, तर यांनी शिकले सगळ्या गोष्टी.
हो हो.
आणि त्यानंतर जी मंडळाची उंची वाढत गेली ना, गणपतीही छोटा होता, मंडळाचं नावही छोटं होतं. गणपतीही मोठा झाला, मंडळाचं नावही मोठं झालं, कार्यकर्तेही मोठे झाले.
नावही मोठं झालं.
आणि एक वेळ असं आलं की नवी मुंबईचा राजा हे जेव्हा प्राईज आम्ही जिंकलो ना, त्यावेळी आम्ही मंडळाचं नाव म्हणजे आपण शाळा बोलतो फादर अँगल नाही, सेंट फादर अँगल असं जी नावं आपण घेतो, तसं मग नवी मुंबईचा राजा सानपाड्याचा महाराजा हे पूर्ण नाव झालं.
येस. हो हो हो. येस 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 येस. हो. महाराजा. येस.
सानपाड्याचा महाराजा एवढंच नाव नाही, नवी मुंबईचा ती एकदम प्राऊड फील.
नाही.
आणि जेव्हा अनिल बाईंनी जेव्हा पहिली जी मूर्ती बनवली, त्यानंतर जो आम्हाला चेहरा भेटला ना, म्हणजे आज आईबाप म्हणजे महाराजा, घरासमोरची तुळस महाराजा, देवासमोरचा दिवा महाराजा, पहिला खाल्लेला घास महाराजा, म्हणजे महाराजाचा चेहरा आम्हाला माहिती आहे डोळ्यात.
Yes yes yes. क्या बात है.
गणपती विसर्जन झालं इथून 10 दिवस जाताना आम्ही इकडं बघितलं ना तरी मोकळं असतं, पण त्या कार्यकर्त्याला दिसतो महाराजा, डोळे बंद केले ना बाप्पा दिसतो, पाया पडायचं.
हा.
समोरून येणारा बोलतो इकडं काय पाया पडतोय, हा काय मोकळे नाही.
क्या बात है.
ह्या जागेनं आणि भरपूर काय दिलं. आणि जो विसर्जनाच्या वेळी जो माहोल तयार होतो ना, खतरनाक, लोक रडतात, मी बघितले डोळ्यांनी रडतात, मग कार्यकर्ते रडतात बारक्या पोरागत, त्यांना कळत्या वयामध्ये रडतात बारक्या पोरागत, आम्हाला सांभाळायला नको पुढच्या.
<laughs> माझा पुढचा प्रश्न असा असला की मंडळाची, प्रत्येक मंडळाची एक ना अविस्मरणीय गोष्ट असते जी कायम मंडळाला ना लक्षात राहणारी असते.
मस्त.
तर आपल्या मंडळाची अशी कुठली गोष्ट आहे जी कायम मंडळासाठी अविस्मरणीय आहे?
2025, सॉरी 2025, 25वां वर्ष, 2025 हे 2024, 25वां वर्ष सुवर्ण वर्ष होतं.
अच्छा.
पण आमचं स्वप्न होतं की गणरायाच्या चरण सोन्याचे असावे, आशीर्वादाचा हात सोन्याचा असावा.
सोन्याचा असावा.
स्वप्न होतं, लय मोठं स्वप्न, म्हणजे बोलतात ना एक स्वतःच्या ह्याच्यापेक्षा खूप मोठं स्वप्न, स्वप्न बघावे पूर्ण होतात.
हो हो. जास्त. हो हो हो.
महाराजांनी ते स्वप्न पूर्ण केलं.
हो हो हो.
आणि पहिल्यांदा जेव्हा महाराजाचे चरण आम्ही डोकं टेकवताना ते सोन्याचं बघितलं आणि आशीर्वादाचा हात सोन्याचा, आहा एवढं भारी वाटलं ना, बोललो बस तो सोनेरी क्षण, 25वां वर्ष.
सोन्याचा.
आणि तेव्हा मूर्ती पण अनिल बाईंग साहेबांनी एवढी भारी बनवलेली ना, नाही ही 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 मूर्ती होती, ही मूर्ती, ही मूर्ती रिद्धी सिद्धी बाजूला आणि क्लास.
अच्छा.
तो 25वां वर्ष आम्ही कधीच विसरू शकत नाही, कधीच नाही, अजिबात नाही.
मस्त.
सोनेरी पावलं आणि सोनेरी आशीर्वादाचा हात.
सुवर्ण वर्ष एकदम जल्लोष, म्हणजे असं ना की बेभान होऊ दे खर्च, एवढा छान आम्ही तो उत्सव केला आणि संपूर्ण सानपाडा नगरीनं, नवी मुंबईनं पाहिला 25वां वर्ष.
सुवर्ण महोत्सव.
खूप छान होता ग्रँड.
हे मंडळ जास्तीत जास्त म्हणजे आगमनामुळे ओळखलं जातं, कारण नवी मुंबईतून सर्वात मोठं आगमन आपण म्हणू शकतो की आपल्या मंडळाचंच आहे आणि हे फक्त अख्ख्या नवी मुंबईलाच माहिती आहे की आहे.
हो, अगदी.
तर याबद्दल काय सांगा?
आगमन कसं आहे, ही सवय लावली आहे, आता <laughs> चालू झाली आगमनाची सवय. पण मीटिंगला जर एखादं बोललं ना आगमनाला आपण करू, आपण एक दोन ढोल मागू, आहा चालणार नाही, आगमन ग्रँडच झालं पाहिजे.
नाही नाही,
अख्ख्या नवी मुंबई समजलं. मला मागे लागतं आगमनाची व्हिडिओ आली नाही तर मंडपात येऊ नको का? नवी मुंबईत समजलं पाहिजे महाराजाचं आगमन आहे आणि हे आगमन ग्रँड झालंच पाहिजे, प्रत्येकाचं मत असतं.
आगमन आलंय,
भले आपण इकडं कॉम्प्रोमाइज करू, आगमनात बिलकुल नाही.
बरोबर आहे.
महाराजा आला पाहिजे वाजत गाजत, तो महाराजा आहे, त्यांना महाराजासारखंच ठेवलं पाहिजे, महाराजासारखंच त्यांना सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे.
Yes yes
आगमन या मंडळाची ओळख आहे. नवी मुंबईचं सगळ्यात मोठं आगमन जर करतोय, कोणाशीही स्पर्धा नाही, कोणाशीही स्पर्धा न करता आपली परंपरा जपून एक मोठा आगमन सोहळा करण्याचं प्रामाणिक काम नवी मुंबईचा राजा सानपाडा महाराजाचं, सेक्टर 10 सानपाड्याचं नेहमी राहतं आणि तो आगमन सोहळा आमची ओळख आहे. तेव्हा एक ढोल पथक नाही, सगळ्याचा एक 5-6 ढोल पथक असतात, तेव्हा मान असतो. प्रत्येक ढोल पथकवाले बोलतात आम्हाला मान हवाय, त्यांना माहिती आहे तिथे जर चमकलो ना तर आपण नवी मुंबईत कुठेही जाऊ शकतो. मग प्रत्येक जण बोलतो तुमच्या आगमनाला आम्हाला एक संधी द्या.
yes,
त्या संधीचं सोनं जर त्या ढोल पथकानं केलं की मग तो पुढे कुठेही नवी मुंबईमध्ये चर्चेत राहतो. त्यासाठी आगमन सोहळा महत्वाचा आहे.
क्या बात है.
रील स्टार्स वगैरे भरपूर भेटायला येतात. यावेळी आपली परंपरा कथ्थक, त्याचबरोबर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने मावळे आधीचे छत्रपती मावळे कशा पद्धतीने ढाल तलवार या सगळ्या गोष्टी चालवत होते, त्याचं एक आपण दृश्य दाखवलं.
Yes yes yes.
म्हणजे ही परंपरा जपून आगमन हे चर्चेत राहतं. इथून पुढे अजून चांगल्या पद्धतीने आगमन होणार.
यंदाचा देखावा तुम्ही तुमचा म्हणजे तुम्ही एक टीम लीडर म्हणू शकतो आपण आणि तुमच्या अंडर तो जर देखावा सादर किंवा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर देखाव्याबद्दल, मूर्तीबद्दल काय सांगा?
श्रीराम ढोल ताशा पथक शुभमजी जाधव आपला मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
खरं तर टीम लीडर नाही म्हणता येणार, मंडळाचा कार्यकर्ताच आहे, पण थोडंसं एक स्वप्न होतं, कुठेतरी एक चिंगी होती की करायचं आपल्याला.
हा हा हो हो
आणि डेकोरेशनचा असं काही टार्गेट नव्हतं की काय करायचं किंवा काय नाही करायचं. तर इनिशियली आपण जसं मूर्तीच्या स्केचवरती सगळं डिपेंड ठेवतो की स्केच असेल तर त्या स्केचच्या हिशोबाने आपण काहीतरी मूर्तीला साजेसं काहीतरी करूया.
बरोबर, हो हो हो, बरोबर.
तर असं काही नव्हतं. सध्या जो ट्रेंड चालला होता शंकराचा किंवा शंकर भगवानाचं जे काही थीम चालले, तर त्याच्या हिशोबाने आम्ही थोडंसं माइंडसेट केला की काहीतरी असं बनवूया जे आपल्या महाराजाला आणि नवी मुंबईच्या राजाला सूट होईल.
भाविकांना विनंती करूया, महाप्रसाद समुदाय भवन तेजस्विनी हॉस्टेलच्या समोर गेल्या वर्षी जिथे महाप्रसाद होता तिथे महाप्रसाद चालू झालेला. भाविकांना विनंती करेल आपण महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
तर नेहमीच एक उंच बघण्याची सवय लागले, तर म्हणजे अर्थात
तेजस्विनी हॉस्टेलच्या समोर
हा हा
मूर्तीची उंची आहे,
समुदाय भवन
बरोबर आहे.
तर थोडंसं त्या मूर्तीच्या उंचीच्या हिशोबाने थोडं उंचीच्या हिशोबाचं काहीतरी एक
येथे महाप्रसाद 26व्या वर्ष नवी मुंबईचा
काहीतरी वेगळं. हो,
असं टचअप करूया.
राजा माझ्या सानपाडाचा महाराजा सार्वजनिक गणेश मंडळाचा यंदाच्या 26व्या
तर तसा एक प्रयत्न होता. साहजिक एक महाराजा असल्यामुळे थोडासा महलचा फील द्यायचा होता,
बरोबर आहे.
वर्षाचं
तर त्या पद्धतीने आम्ही राजाचा दरबार असा थोडा दाखवायचा
राजाचा दरबार.
महाप्रसादाला सुरुवात झाली.
होता.
तर आपण भाविकांनी महाप्रसादासाठी
तर तसं तर केलंच. जसं तुम्ही बघताय की एंट्रीला आम्ही गुफा दाखवली थोडीफार,
हो.
समुदाय भवन तेजस्विनी हॉस्टेलच्या समोर जाऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही सर्व भाविकांना मी विनंती करतो.
की असं वाटलं पाहिजे की कुठेतरी बाबा शांत आल्यानंतर आपण एखाद्या महलमध्ये आलोय किंवा एखाद्या शांत ठिकाणी आलोय, जेणेकरून आपल्याला आपण गणपतीकडे बघितल्यानंतर किंवा अर्थात मी असे म्हणू शकतो की शंकर भगवानांच्या रूपामध्ये बघितल्यानंतर कुठेतरी मनात प्रसन्नता येईल, कुठेतरी आपल्याला ती एक जाणीव निर्माण होईल. तर त्या हिशोबाचा एक असा प्रयत्न होता. मी टीम लीडरचा असं काही नाहीये मुळात.
आणि यंदाच्या मूर्तीबद्दल काय सांगाल? कारण मूर्ती यंदाची पूर्णपणे शंकराचा अवतार काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा हा तर तेच ना, अनिल दादाबाईंनी ज्या प्रकारे मूर्ती सुंदर अशी घडवली, तर आता आम्हाला नेहमीच सवय की मूर्ती घडत असताना जाऊन बघायचं. तर आम्ही त्या त्या हिशोबाने मग हळूहळू डोक्यात येत गेलं की कसं करायचंय, काय करायचंय, कसं बसवता येईल.
बरोबर आहे, हो. हा,
तर प्रयत्न होते. फक्त भीती एका गोष्टीची सगळ्यात मोठी भीती अशी होती की मूर्ती उंच आहे, ह्या उंचीच्या हिशोबाने आपल्याला काय एक कितपत उंचीचं किंवा त्या उंचीच्या लेवलचं काम आपल्याला करता येईल का.
बरोबर आहे.
तर तो प्रयत्न केला, तो महाराजांनी खूप चांगल्या पद्धतीने आमच्याकडनं करून घेतला. आणि एक खास गोष्ट आहे ह्या डेकोरेशनमध्ये अशी म्हणता येईल की महाराजाच्या वरती जो घुमट तुम्हाला दिसतोय, तर तो घुमट मूर्तीच्या म्हणजे मूर्तीचा जो जी उंची आहे सर्वात वरती, तिथून तो 6 ते 8 फुटावरती आहे.
हो.
सो ती एक सगळ्यात मोठी टास्क होता आमच्यासाठी, तो आम्ही खूप सक्सेसफुली एकदम केला.
बरोबर आहे.
आणि अर्थात मी नाहीये, मी नेहमी पण म्हणतोय की माझ्या मागे सगळे आम्ही कार्यकर्ते मिळून काम करतोय, तर त्यांच्या मदतीने हे सगळं काही पार पडलं.
बरोबर आहे, हो.
पहिलंच वर्ष माझं पण की थोडंसं थोडंसं गाईडलाईन्स करत करत आपण थोडंसं पुढे जाऊया आणि म्हणजे सगळ्याच कार्यकर्त्यांच्या मनातली भावना की सजावट आपण खूप सुंदर बनवूया, तर तो कॉन्सेप्ट होता, तो आम्ही बऱ्यापैकी
सानपाडा सेक्टर 10 श्रीराम देवीचे सर्वे सर्वा ओनर आज आलेले आहेत, त्यांचा मी मनापासून आधी स्वागत करतो. सानपाडाचा महाराजा
नक्कीच झालेली आहे.
उतरवला.
सार्वजनिक गणेशोत्सव
हो,
माझा शेवटचा, एकदम शेवटचा प्रश्न असा असेल की गणेश भक्तांना काय सांगू इच्छा?
मंडळ नवी मुंबईचा राजा या मंडळाच्या वतीनं श्रीराम देवी सानपाडा सेक्टर 10 त्यांचे ओनर त्यांचा मी मनापासून आधी स्वागत करतो.
मी गणेश भक्तांना नक्की हेच सांगेल की तुम्ही करून बघा, फक्त मनात आणा, महाराजा ऑटोमॅटिक तुमच्याकडनं करून घेईल किंवा महाराजा नाही कोणताही देव तुमच्याकडनं ती गोष्ट करून घेतो.
आपलं मनापासून आधी स्वागत.
कारण कसं असतं की जर तुमच्याकडे करण्याची ताकद जर असेल किंवा तुम्ही जर मनातून ठरवलं की हे मला करायचंय, तर तुम्ही 100% करणार.
महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. समुदाय भवनच्या समुदाय भवनमध्ये तेजस्विनी हॉस्टेलच्या समोर यंदाच्या 26व्या वर्ष महाप्रसादाला सुरुवात झाली आहे.
आणि तीच गोष्ट आमच्या बाबतीत पण घडली. तर आम्ही काय केलं की करायचंय, चला डिस्कस केलं, थोडंसं झालं, त्याच्या हिशोबाने
हो.
भाविकांना विनंती करेन आपण महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
नाही नाही म्हणता म्हणता आज आम्ही 5-6 जणांच्या ग्रुपच्या हिशोबाने सुरुवात केली होती.
तेजस्विनी हॉस्टेलच्या समोर समुदाय भवन येथे यंदाचा नवी मुंबईचा राजा सानपाडाचा महाराजाचा सत्यनारायणाचा महाप्रसादाला सुरुवात झाली.
पण काम करताना 17, 18, 20 मुलं काम करायची, दिवसा काही काम करायची, रात्री काही काम करायची. तर असं नाही की तुम्ही म्हणत नका की मी कामावरती जातोय किंवा मला वेळ नाही मिळत, तर आपण ऍडजस्ट करून या सगळ्या गोष्टी सुंदरपणे पार पाडू शकतो.
आपण सर्व भाविकांनी जाऊन त्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही
जे तुम्ही बघताय,
हो, हो.
विनंती.
म्हणजे मी तर पर्सनली म्हणेन की 100% एक 10 ते 20% हे काम होतं. खूप सुंदर आम्हाला अजून पण करता येईल, पण ठीक आहे ना, ही तर एक थिनगी टाकली, नक्कीच याचा ज्वालामुखी लवकरच आम्ही तुम्हाला निदर्शनास आणून देऊ नक्कीच.
हा, हा. नाही नाही, हो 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 हो. नक्कीच नक्कीच. हो.
तर सुंदर अशा प्रश्नांना सुंदर असं उत्तर या मंडळातले कार्यकर्ते नेहमीच देतात, ते याही वर्षी दिलेलं आहे. आपला पॉडकास्ट नक्कीच बघा आणि कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला जरूर सांगा की कसा वाटला आणि अजून काही कमतरता असतील तर त्याही गोष्टी सांगा आम्हाला, नेक्स्ट पॉडकास्टमध्ये त्या दुरुस्त करता येतील. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
थोड्याच वेळानंतर या गणेश उत्सव मंडळाला भेट
तोपर्यंत Ganpati Bappa Morya,
मोरया.
देण्यासाठी junior Mumbai Shri
Mangalmurti Morya, सानपाड्याचा
सानपाड्याचा
2018
महाराजाचा विजय
महाराजाचा विजय असो, नवी मुंबईच्या राजाचा विजय.
2019 मध्ये जे खालचे प्रांगण.
विजय असो.